नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सध्या संपूर्ण देशभर एक गोष्टीची मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आणि ती गोष्ट म्हणजे आठवा वेतन आयोग. खरे तर गेल्या वर्षापासून आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा सुरू आहे. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आधी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळणं अपेक्षित होतं, पण केंद्रातील सरकारने तसा निर्णय घेतला नाही. पुढे केंद्रीय अर्थसंकल्प सादर करताना आठव्या वेतन आयोगाच्या चर्चा संपल्या रंगल्या, मात्र अर्थसंकल्पात सुद्धा याबाबतचा निर्णय झाला नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा पुन्हा हिरमोड झाला होता. पण नव्या वर्षाची सुरुवात झाली आणि सरकारी कर्मचाऱ्यांना ही बातमी मिळाली. सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली असून आठव्या वेतन आयोगाची समिती स्थापना काही झालेली नाही, पण आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाली असल्याने लवकरच आठव्या वेतन आयोगाची समिती स्थापना होईल आणि त्यानंतर समितीकडून सरकारकडे शिफारसी दिल्या जातील आणि या शिफारसी सरकार लवकरच स्वीकारणार असं बोललं जात आहे. सध्याचा सातवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सोळापासून सरकारी कर्मचारी लागू करण्यात आला होता. वेतन आयोगाचा आतापर्यंत इतिहास पाहता असता प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत आहे. त्यानुसार नवीन आठवा वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सरकारी कर्मचारी लागू होणं अपेक्षित आहे. सातवा वेतन आयोगामुळे मूळ वेतन आणि पेन्शनमध्ये समाविष्ट करण्यासाठी डी ए आणि महागाई सवलती टक्केवारी अनुक्रमे परिभाषित करावी. खरं तर हा प्रस्ताव नवीन नाही. दोन हजार सोळामध्ये सातव्या वेतन आयोगाचा डी ए विलिनीकरण विनम नियम पुन्हा सुरू करण्याची शिफारस केली होती, परंतु सरकारने तो मंजूर केला नाही. पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत म्हणजेच एकोणीसशे शहाण्णव दोन हजार सहा दरम्यान लागू असलेल्या वेतन आयोगाअंतर्गत साठ टक्क्यापेक्षा जास्त वेतन मिळाल्यास महागाई भत्ता मूळ वेतनात विलीन करण्याची परवानगी देण्यात आली होती. सदर वेतन आयोगाला याबाबतचा नियम होता. याचाच परिणाम म्हणून दोन हजार चौदामध्ये डी ए विलिनीकरण झालं, कारण की तेव्हा डी ए साठ पन्नास टक्क्याच्या प्लस झाला होता. तथापि सहा सहावा वेतन आयोगाने सुमारे दोन हजार सात ते दोन हजार सोळा दरम्यान लागू असणाऱ्या वेतन आयोगाअंतर्गत हा नियम रद्द केला आणि तेव्हापासून ही पद्धत पाळली जात नाही. मात्र आता नव्या वेतन आठव्या वेतन आयोगात पुन्हा एकदा हाच नियम लागू करण्याची मागणी केली जात आहे. तसेच फिटमेंट फॅक्टर किमान दोन असावा अशी सुद्धा मागणी आहे. दरम्यान ही मागणी पूर्ण झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान पगार अठरा हजार रुपयावरून थेट छत्तीस हजारापर्यंत जाणार आहे आणि किमान पेन्शन नऊ हजारावरून थेट अठरा हजारावर जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.